हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग अशासाठी मी बनवणार आहे की आपलं जे अयोध्येमध्ये राम मंदिरामध्ये श्रीरामाची मूर्तीची स्थापना होणार आहे आजच्या दिवशी, तर त्यासाठी आमच्या चाळीमध्ये छोटंसं सेलिब्रेशन करणार आहेत. तर मी काही व्हिडिओज कालच रात्री शूट केलेले आहेत, जे की सगळ्यांनी चाळीला सजवण्यासाठी रांगोळी वगैरे काढलेली आहे, आम्ही पताका वगैरे लावलेले आहेत, तर त्याचं मी शूट केलेलं आहे, सर्वांना सर्व दाखवलेलं आहे. तर आजही आम्ही श्रीरामाची आरती वगैरे करणार आहोत आणि थोडासा छोटासा प्रोग्राम ठेवलेला आहे. सो पहिला सकाळची सुरुवात आपली आपल्या आईमाऊलीच्या पूजेने झालेली आहे. तर इथे बघू शकता माझ्या पाठीमागे मी आईमाऊलीची पूजा मस्त केलेली आहे, तुम्हाला दाखवतो. तर फ्रेंड्स, आज आपल्या हिंदू धर्माचा मोठा असा सण म्हणला तरी चालेल, दिवाळीसारखं सेलिब्रेट करायचं आहे. तर इथे मी मस्त आईमाऊलीची पूजा केलेली आहे, बघू शकता. आणि इथे प्रत्येक घरोघरी आलेल्या ज्या श्रीरामाच्या मंदिराच्या अक्षता आहेत त्याचीसुद्धा मी पूजा केलेली आहे. आमच्या चाळीमध्ये असे छोटे मोठे प्रोग्राम्स होत असतात, पण मी पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती हे सर्व व्हिडिओ शूट करणार आहे, कारण की खूप असं आपल्या हिंदू लोकांसाठी असं म्हणजे खूप सर्वांची इच्छा होती की श्रीरामाचं मंदिर व्हावं आणि ती आता ती इच्छा सर्वांची पूर्ण झालेली आहे. तर त्यासाठी सगळीकडे देशामध्ये, आपल्या जगभरामध्ये जिकडे जिकडे हिंदू लोक आहेत सर्वीकडे सेलिब्रेट केलं जातं आहे श्रीरामाचा उत्सव. तर आम्हीही सेलिब्रेट करणार आहोत आणि इथून पुढे तुम्हाला मी आमच्या चाळीमध्ये होणारे जे छोटे छोटे प्रोग्राम आहेत, छोटे मोठे काही असेल सेलिब्रेशन, ते दाखवेन. सो सगळ्यांनी नक्की संध्याकाळी पहा.
यूट्यूबवर.
Hi guys.
बोल.
सो गाईज, आज आमच्या चाळीमध्ये राममूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त सर्वांनी सेलिब्रेट करायचं ठरवलेलं आहे. सो आम्ही आता आमच्या गल्लीला सजवलेलं आहे आणि रांगोळी वगैरे काढायचं चाललेलं आहे. तर तुम्ही बघा मज्जा कशी आहे. आज आदला दिवस आहे, तर आम्ही आता रांगोळी काढून वगैरे सगळं सजवतोय आणि उद्याही खूप आम्ही सेलिब्रेशन वगैरे करणार आहोत, तर ते बघा तुम्ही नक्कीच.
हाय बोल.
हाय.
उगीच बसायचा. बघताय कुठं आणि ठिपका देताय कुठं? काढा परत तुम्ही. गाईज, तुम्ही बघू शकता आमच्या मामी रांगोळी काढतात गणपतीत पण आणि आता इकडं सण आहे तेव्हा पण.
तिकडून झालं का सगळ्यांनी गेटवर या. इकडे असं स्वागत द्यायचं फक्त आपल्याला गल्लीत.
आणि यो आमचा गोल्या झाडू मारताय. की मी नॅचरली काढते. बोल हाय. ओ मामी थांबा, मी आहे माग. डॉले बघ ना, डॉलीच जास्ती गोरी दिसते या सगळ्या व्हिडिओ. क्लिअर आली आहे बाई डॉली, क्लिअर आली आहे फुल.
म्हणजे त्या अक्षता येतील ज्या दिल्यात त्या.
बोटाने काढ. रांगोळी आर्टिस्ट आलेले आहेत श्रद्धा शिंदे. प्लीज DM करू शकतात तुम्ही.
हा, चांगली प्लेन ऑरेंज. सगळं रेडी, सगळं भेटलं.
त्याची दांडी थोडी खाली खेच सागरामा.
ती डिझाईन अशीच ठेवायची.
असा चरण दे.
आई डझन राहू दे अशी.
तसं पाय हा तर चरण दे. हा थोडासा अजून असं वड ना, असा हलका. बस सोड. गतम.
एवढ्या ह्याच्यात बसला ना बरोबर.
हा, जास्ती पण मोठं काढलं असतं नसतं बसलं.
तुम्हाला हात काढायचा नाही, काढा नाही बघा याच्यामध्ये का. हा काढा नाही, याच्यावरती काढा बरोबर स्वागतमच्या वरती.
हे पुसायचंय ना? नाही नाही.
नको नको, आता नका पुसू काय.
नाही, ते हे काढायचं ना, हात काढायचे ना, हात जोड.
अरे हात धुवून जा नळावर.
कोणचे हात? हात जोडायचे पण काढायचे अजून.
असं मुद्रा काढायची ना, हात जोडायची. सुस्वागतमची मुद्रा आहे ना ती.
दादा बाजूला हो ना जरासा.
म्हणजे सगळं
मोमोज मोमोज पप्पा, मोमोज बोलायचंय. मोमोज नाही हो, मोमोज. हाय गाईज, तर ही सगळी आमची मंडळी आहे.
सो गाईज, हे सगळे आमचे चाळीतले फॅमिली मेंबर आहेत आमच्या चाळीतले सर्व. तर आमच्या एक दोघांचंच प्लॅनिंग होतं, पण सर्व चाळीतल्या रहिवाशांनी येऊन सहभाग घेतलेला आहे आणि खूप असं मस्त वाटतंय आता की सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे आमच्या या कार्यक्रमाला.
आओ आंटी, आप भी. थांबा, थांबा, मला
सो बघा सगळे आमचे मेंबर्स.
जय श्रीराम.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम झूलेंगे तो पालना झुलाऊं.
सो फ्रेंड्स, आता मी रेडी झालेलो आहे आणि आता मी चाललो आहे आमच्या ग्राउंडवरती, जिथे आम्ही राम जन्मभूमीवरती रामाची स्थापना झालेली आहे राममूर्तीची. त्याच्यासाठी आम्ही इथे जो सेलिब्रेशन करणार आहोत आमच्या एरियामध्ये, तर आता मी तिकडे चाललेलो आहे. तर चला आपण बघूयात कशी तयारी आहे तिकडे. ग्राउंडवरती सगळी तयारी चाललेली आहे फ्रेंड्स. सो सगळी मंडळी जमलेली आहे तिथे. इथे बघू शकता, मस्तपैकी सगळी तयारी चालू आहे. चालू नाही करू.
असं वाटतं एकदम हलकं आहे ते, हलकं एकदम हलकं.
हा,
फुला खाली बसव, फुला फुल दे त्याला दोन पाहिजे तर सपोर्टिंग आजूबाजूला.
जा अंजली दीदीला सांग जा फटाके दे.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आँखों के पानी से। बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं।
कल दिवाली है, तो एक दिन नहीं रुक सकता था?
इस बार दिवाली भारत माँ के साथ, अगली दिवाली इस माँ के साथ।
तुमको पाके क्या पाया है, सृष्टि के कण कण से पूछो। तुमको खोने का दुख क्या है, कौशल्या के मन से पूछो। द्वार मेरे ये अभागे, आज इनके भाग जागे। बड़ी लंबी इंतजारी हुई रघुबर तुम्हारी, तब आई है सवारी।
वार्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. चेअर घ्यायला पाहिजे होती.
वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव. चालू करा. तुम्ही ओळख राहा. लावली रामाची.
जय जय राम श्री राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. रत्नजडित माणिक वर्णो काय मुकुटी, देवा काय मुकुटी. स्वर्गातून देव पुष्पवृष्टी करीती. राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. विष्णुदास नामा म्हणे मागणे हेची, विष्णुदास नामा म्हणे मागणे हेची. अखंडित सेवा घडो रामचरणांची, अखंडित सेवा घडो रामचरणांची. राम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम.
जहाँ ते प्रगट भई गंगा, सकल मलहारिणी श्री गंगा, स्मरण ते होत मोह भंगा. बसी शिव जटा के बीच, हरे अघ की चरण छवि श्री बनवारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.
आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की. आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.
चमकती उज्ज्वल तट रेणु, बज रही वृंदावन वेणु, चहु दिशि गोपी ग्वाल धेनु, हसत मृदु मंद चांदनी चंद, कटत भव फंद, टेर सुनु दीन दुखारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.
आरती कुंज बिहारी
की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.
आरती गिरिधर कृष्ण मुरारी की.
हनुमान चालीसा.
बच्चा जय जय श्रीराम. फोटो नाही, शूटिंग चालू आहे.
हम हिंदू हैं, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर. हम जिद पर आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर.
सविता वहिनी, ओ सविता वहिनी, इकडून या. कुठे आहेत?
अच्छा दिख रहा है, देख. वरती करा, वरती उडला वरती.
पकडते तू हाताने पकडलाय.
नाही नाही, तू पकड.
बस, पेटली पेटली, सरक. ए आई बोलवते सोनू.
आस्ती लाव ग, लागली फटाकडी बाजूला.
ए मागे हो, ए मागे हो. मागे.
See this guys, ये राम की फैमिली है.
ए, सगळ्यांनी एकदा ऐका गो. ए, नाचा.
एक फलंदाज बाद झालेला आहे.
ए, खुर्ची काढली का?
एक फलंदाज बाद.
जरासं नाचायला पाहिजे. जय श्रीराम.
रामचंद्र की जय. रामचंद्र की जय. जय श्रीराम.
जय जय श्रीराम.